मित्रांनो बघूया आता आम्ही तांदूळ धुतोय.
हा, हे तांदूळ आहेत, घरचे तांदूळ आहेत, आपल्या शेतातले तांदूळ आहेत. ठीक आहे, वाय एस आरचे तांदूळ आहेत ते, खूप लहान खायला पण मस्त आणि शिजतात ते लवकर. आणि जुने तांदूळ आहेत ते गेल्या वर्षीचे.
तिकडे बघूया ताटात, तिकडे चिकन धुतलेले आहे.
हम्म
चिकन धुवायचे अजून. मित्रांनो बघूया इथे बघा, ही मित्रमंडळी आलेली आहे. ही मांजर, तिचे नाव आहे माऊ. ही माऊ, हा रॉकी, हा रॉकी हे बघा, हा टॉमी ना तो जॉनी.
ते झाले आम्हाला.
आता चिकन आपण धुतोय बघूया मित्रांनो.
चल आता एवढं बोलतोस म्हणजे धुवूयात चिकन, धुवूयात आणि एकेकाची त्याच्यानंतर आई चिकन जास्त धुवायचं आणि पकडलं ना मग तो एकदम विचित्र होतो, मग एकदम तो कडक नाही होतो, नरम होतो.
हा कुक आहे आमचा. ए आता आपण जाऊया आपल्या किचन रूममध्ये.
आता जेवण खायला उचला आपलं.
हा हे आमचा थैला, त्यात काय काय आहे हा बघा, चटका पटका आहे आणि मसाले, चिकन मसाला साईड रूमकडे किचनमध्ये. इथे एक मेंबर हा झोपलेला आहे बघा. हे बघा आपलं किचन रूम, हे आपलं शेतावरचं घर आहे. हा तुम्हाला बाहेरून दाखवेल मी नंतर. हे बघा गॅस चालू केली मित्राने. हे बघा हे माव आमच्या मागेच. चिकन बोललं म्हणजे नॉनव्हेज.
त्यातल्या दोन्ही त्या पुऱ्या.
चिकन मसाला एव्हरेस्टचा खूप टेस्टी मसाला हा ना. काय हा पेस्टी आहे, गार्नियर पेस्ट. मित्रांनो बघा अंदाजे तेल टाकतोय.
हम्म
परफेक्ट कुक आहे हा मित्रांनो तो. त्याच्या हातचं चिकन ना असं एवढं टेस्टी असते ना, तुम्ही खातच राहणार.
हम्म
हे बघा ही माव वेटिंगला आहे. आता बघूया डब्यामध्ये काय आहे, ओपन करतोय.
डब्यामध्ये काही नाहीये. नाही थांबवायची. आता कांदा कापायला घेतलाय ना,
हे बघा कांदा कटिंग चालू आहे आमची. करणार तो एकटाच, खाणार आम्ही दोघे जण ऐकते तिघे.
ठीक आहे ठीक आहे. एवढी भांडी धुवायची ते लक्षात घ्या.
हा ते करत खाल्लं म्हणजे काम करायला लागेलच आपल्याला, फुकटचा खातोय आपण.
भाताचा मला अंदाज नाही का, मी अंदाजे टाकलाय भात
हा बघूया आता अंदाजे कसं होतंय ते.
बरोबर होईल ना जेव्हा बघ करून तर.
आता तू मेन कुक आहेस, मी कधी बनवलंय?
नाही ना, मी भात नाही कधी बनवत. गेल्या टायमाला गेल्या टायमाला फक्त ना मी
मी फक्त आयता खाणार आहे, इथे पण ना घरी पण.
हा कॉफी तो खाल्लं का एवढं मूड फ्रेश होते ना मित्रांनो, झोपी उडून जाते. मित्रांनो, इथे चिकनच्या आता रेसिपीज होते तोपर्यंत आपण बाहेरचं वातावरण बघूया. मित्रांनो बघा कसे झोपलेत, आराम करतात. करा करा आराम करा. हा पलाला बघा, असं मस्त असं वातावरण आहे, पाऊसही खुल्ला आहे, वातावरण छान आहे अगदी. हे बघा आंब्याचे कलम हे लावले होते आम्ही, त्याला झालंय आता एक वर्ष होत चालले. छोटा कलम होता अगदी. हे बघा इकडे पपया आहे, हे आपली तुलसी, हे इकडे आंबे आहेत, हे ते तुरीची झाडे आहेत हा समोर. हे बघा इकडे हे वांग्याची झाडे आहेत. हे बघा कसे वांगे आलेले आहेत. असे दोन ओटे इथे वांग्याचे केले, दोन तीन तीन आहेत. छोटे छोटे मस्त वांगे आलेत मित्रांनो. हे बघा आता इथून येणार वांगे. ते आपल्या तुरी तिकडे बेंदणी केली तुरींची, तिकडे जाऊया. हे बघा हे सर्व तुरी काल बेनून झालं आमचे. बघा सगळे खुले खुले झाडं दिसतात, मोकमोकले. ते आपल्या शेताच्या रस्त्याकडे. हे बघा जे पुढे शेत दिसतं ते आपलं शेत. पूर्ण असं वातावरण एवढं चांगलं झालं ना मित्रांनो. आज पाऊस नाही तर, पण तो संध्याकाळी नेहमीप्रमाणे येणार. हे आपल्या शेतावरचं घर आहे मित्रांनो. हे बघा तुम्हाला दाखवतोय बोलले पुढे. हे शेकट, हे आपल्या शेतावरच्या बोरवेलचं पाईप. बघा इथे आंब्याचे कलम लावलेले आहेत, असे जागे जागी आंब्याचे कलम आहेत. हा तो पेरू बघा, यालाही कीड लागलेली मित्रांनो. बघा हे पानं कसे खाल्लेत, पेरूला भर दिलेली बघा. हे आंबे, आंबे प्लस तुरी बघा सोबत आहेत. इकडे तुळशीबाई आहे बघा आपली.
ही तिकडे बोरवेल आहे आपली. हे बघा आपलं घर धापावरचं. इथे बघा, हे ते आपले बैल असायचे, म्हशी असायच्या. हा त्यांचा गोठा. काय कारणास्तव ते विकल्या गेलं मित्रांनो. आता बघूया त्याची पुन्हा ओपनिंग करूया पुढच्या वर्षापर्यंत नक्कीच. हे इकडे आपल्या येण्याचा मार्ग. हे तिथे पोल्ट्री आहे मित्रांनो, पण ती आता सध्या बंद आहे. मित्रांनो खूप छान वास आलेला आहे चिकनचं, बघूया आता त्याचं. हे बघा आता तो भात ते करतोय.
तिकडे भाजी टाकली.
हे भाजी टाकलेली बघा मित्रांनो, किती छान असं चिकन शिजतोय.
हम्म.
हे बघा, ही माऊ काय जातच नाही बाहेर, ती मागे मागे. बघा मित्रांनो, त्यांनी पुन्हा पाणी टाकलं. आता ते खीर टाईप झाले मित्रांनो.
नाही, ते थोडं कच्चा वाटला ना, भात शिजायला उशीर आहे, त्यामुळे त्यात थोडं पण पाणी घातलं.
हे आपला ऑलराऊंडर कुक आहे मित्रांनो. नॉनव्हेज असं बनवतोय की जसं तो एखादा हॉटेल मॅनेजमेंट केलेलं कसं आहे तसं आहे तो,
हम्म.
पण याने घरीच हॉटेल मॅनेजमेंट केली. बघा हा चिकन
हम्म.
तिघे जण आहेत तर थोडं तो गामागा झालेला आहे रस्सा, थोडा पाणी ओततोय मी थोडं, म्हणजे भाताशी खाता येईल तिघा जण. बघा मित्रांनो शेतीची अवजारे आता लागणार नाही ते गवत काढायला, बेणायला. हे आपलं पंप औषध फवारणी करण्याचं. ते बघा बाजूला औषधी. मित्रांनो मला वाटतं भाताची काही गडबड होणार आहे असं वाटतंय.
नाही रे बाबा,
शिजला नाही अजून. बघा घरगुती तांदूळ आहे मित्रांनो, शेतात पिकलेले.
होईल, परफेक्ट होईल, परफेक्ट कार्यक्रम परफेक्ट होईल.
मित्रांनो शेतावरचा भात ना विकत्रीचा भात खूप फरक आहे मित्रांनो. आपण विकत्रीचं किती खाल्लं तरी पोट नाही भरत, शेतावरचं एक वेळेस खाल्लं तरी पोट मन भरतंय.
हम्म.
तर कसं चिकनला उकळी आली बघा,
हम्म.
त्याचा वास पूर्ण घरभर पसरलं मित्रांनो चिकनचं.
हम्म.
ती बघा ही माऊ इथून हलतच नाही, चिकनच्या वासावरती अजून इथेच आहे.
तिला मावसाला.
बघा हा बार बार टेस्ट करतोय पण भात अजून काही शिजत नाही.
होईल आता.
आता दोन दोन पाच मिनिटावर ते शिजणार.
बस झालं तेवढंच काम.
थोडा ते असं बघा, थोडं पाणी पाणी दिसतंय ना.
हा
हा पहिला मीठ आहे.
जरा आत ठेवतो
मिठाशिवाय मित्रांनो काही नाही. मग ते किती टेस्टी झालं तरी त्याला मीठ पाहिजे, तेव्हा चव देणार.
बस ना.
हा टाक तुझ्या अंदाजेनुसार. टाकल्यानंतर थोडं टेस्ट करून बघ हातावर योग्य प्रकारे मीठ.
आता होई तसं खाजा जे या बाईना खरड झालं तर काय फेकून नाही देता येणार ना ते.
हा खाऊया तसंच. नाही चिकन बोललं नाही कोणी फुकट टाकून देणार नाही ते रात्री.
आणि विदाऊट वाटण्याचं चिकन आहे, फक्त कांदा आणि टोमॅटो मधलं चिकन आहे हा.
बघा हा विदाऊट वाटण्याचा चिकन आहे मित्रांनो.
याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दुसरे मसाले किंवा कोणत्याही प्रकारचा वाटणा घातला नाही. वाटणा म्हणजे काय, खोबरा, जिरा, राजीने, कांदा, कोथिंबीर, मिरची असं काही टाकलेलं नाही किंवा कोणताही कडक मसाला टाकलेला नाही. खडा मसाला म्हणतात त्याला, साबरपत्ती, तेजपत्ती, विलायची, दालचिनी, स्टारफुल वगैरे असं कोणत्याही प्रकारचं काही टाकलेलं नाही. आपला घरचा मसाला आहे. आणि तो मस्त शिजत आहे आणि वासही खूप छान सुटलेला आहे. असं वाटतं कधी शिजतं आणि कधी आमच्या पोटात जातं.
हे बघा मित्रांनो, आता टेस्ट करतोय तो मीठ बरोबर आहे का.
तर तूच करतेस नुसता बॉट बुराव ना
मित्रांनो गरम आहे खूप थोडं. बघा मित्रांनो, हा पीस बघतोय ना, मला रस्ता दिला त्यांनी टाकायला.
अरे नुसता हात लावला रे.
अरे हात लावून बघितला का असं असं ठीक आहे, चालतंय, तेवढं काही नाही मित्रांनो. हा बघा मित्रांनो, नाईटचे आलेले तसंच झोपलेलं आहे. नाईटची मी आले ना, हाही आलंय. आम्ही तिघे जण नाईटला असतोय, नाईट शिफ्टसाठी.
काय शिजले असं रे? माझं मत शिजले असं.
बघ ना पीस काढून शिजलाय का नाही तर समजेल आपल्याला. एक नरम पीस घे.
घे ना, खा ना,
नाही तू घे नरम, छोटा घे नरम एवढा.
ह्याच्यात घे ना बाबा, घ्या माऊली घ्या.
मित्रांनो पुन्हा टेस्ट करायला घेतलं बघा आम्ही. किती मेहनती. आता जेवणासाठी ताटही आम्हाला धुवून देतोय, ठेवतोय. अशी काळजी कर करणारे मित्र खूप कमी असतात मित्रांनो.
वाव
ते काम चालू होणार मित्रांनो, भात कापणी वगैरे. आता त्यासाठी हे बंद करायला घेतले. जे आपण भारे बांधतोय ना त्यासाठी वापरतात हे बंद. आता बघा इथे तो ते प्रॅक्टिकल करणार. हा बघा कसा आरामात बसलाय. बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो आता ते शेती शेतीसाठी उपयोगी असणार आहे भारे बांधायला. बघा कसे बँड होतात ते. हो हात नाही, हो हातोडा आहे. खिलाडी चारशे वीस.
दिया लोहा पिघला की उसका आकार बदल देता है. देखा दिया.
मित्रांनो, त्याची शायरी अशी असतात ना, खूप छान. तुम्हाला म्हणजे तुम्ही दुःखी असणार तरी तुम्ही हसणार त्या शायरीवर.
हम्म. हसणार हसणार, पोट धरून हसणार तुम्ही.
हा, म्हणजे तुमचं तुम्ही दुःख विसरून जाणार की काय दुःखच नाही असं.
हम्म. हम्म. सगळं करा, काम करा, एन्जॉय करा, मेहनत करा. चिकन आवडतं चिकन खा, फिरायला आवडतं फिरा, एक्सवाय काहीही करा, मनासारखं करा अगदी. हम्म? पण मेहनत करायची, टाकून द्यायची नाही. आपली ही भूमी आहे, ही माय आहे, आपली शेती आहे, याच्यात आपला जीव पाहिजे. आपल्या आजोबांचा, आपल्या वडिलांचा, त्यांच्याही पूर्वजांचा, याच्या याच्यानेच उदरनिर्वाह व्हायचा, याच्यानेच त्यांचं पोट भरायचं, पूर्ण कुटुंब आहे. समजतंय? आणि ही परंपरा ही जपली पाहिजे आपण. आताची पिढी ही परंपरा जपत नाहीये, या गोष्टीचं मला फार दुःख आहे, पण हे जपलं पाहिजे, बरोबर का नाही मित्रांनो? तर मी आता दोन चार वर्ष बघतोय तर आताची आताची मुलं किंवा आताचे जे पुरुष मंडळी आहे जे जमीन लावतात ते काही काय करतात, या बंधांचा वापर नाही करत. का? कारण की याला मेहनत लागते ना, याला तोडावं लागतं, साफ करावं लागतं, आता असं चेचायला लागतं हातोड्याने त्याला. हम्म आता मेहनत कोणी करायला बघत नाही. आता ते पट्टीचे बंद निघालेत प्लास्टिकचे, चिखलामध्ये गेले का पूर्ण चिकट ते पूर्ण. हे बघा, असं केलं पाहिजे ना. तुम्हाला वर्षातून एकदाच करायचंय, बरोबर का नाही? एवढी तर मेहनत घेतलीच पाहिजे ना आपल्या शेतीसाठी. आपल्याला ते खायला लागतं, आपल्याला तो अन्नधान्य आहे, बरोबर का नाही? त्याला आपल्या घरचं असलं, असं केलेलं असलं का ते मजबूत आणि टिकतं सुद्धा. याच्याने बांधलेला एखादा भारा आहे तो पुढच्या वर्षीपर्यंत किंवा दोन वर्षापर्यंत तसाच राहू शकतो, तसं तुमचा प्लास्टिक नाही राहू शकत. समजतंय? याची पकड फार मजबूत असते. हे कोणाला सांगायचं आपण? तुम्हाला लागतं ते विकत्रीचं बंद घ्यायला आणि ते बांधायला, मेहनत कोण करायला बघतंय असं.
कारण आपण चिकन केलेलं होतं ते आता जेवायला घेतलंय. दाखव चिकन राज. हे हा राज, हा नाईटशी आला तो आता आंघोळ झाली बघा त्याची. हा आपला कुक मिस्टर कपिल, कपिल पाटील.
जाधव, कपिल जाधव बोलता हो, पलेगावचा बोल.
बघा आता आम्ही निघतोय घरी जायला.
फोन लाव. आता आम्ही निघतोय अमेझॉन जायची.
हा राज, चला. ए मी पुढे आहे का
पुढे नाही, इथं रेनकोट घे माझा.
घेऊन ये, टाकीव ठेव. हा इकडे आपले मार्ग.
होईल तो किती मिनिटाचा करशील तो गुलाब पंधरा मिनिटाचा.
हा बघा जॉन्टी, हा इकडे एक घर आहे, एक दोन. हे बघा, आता आपण मेन रोड रोडला लागलोय, पलेगाव. गावाचं काय ते वैशिष्ट्य आहे मित्रांनो, पलेगाव.
हे मी बोलू
हे बघा, हे जिल्हा परिषदची शाळा,
हा शाळेचा
पटांगण. हा बघा टावर, इकडे एक मार्ग आहे हा, हा इकडे कमान. हे इकडे समोर राईस मिल आहे मित्रांनो. हे बघा, हे पलेगाव. हा वॉशिंग सेंटर, हा नाका. आपण चौक बोलतो पण गावाकडे नाकाच बोलतो सगळीकडे. हा रिक्षा स्टँड, हा सुपर मार्केट.
हा.
हे बघा.